सातबारा उतारा म्हणजे काय? आपल्या गावातल्या शेतातल्या जमिनीच्या मालकीची ओळख सांगणारा हा सर्वात महत्त्वाचा कागद. पण जर याच सातबाऱ्यात चुकीच्या नोंदणी झाल्या तर, हस्तलिखित नोंदणी बदलल्या गेल्या किंवा खोट्या दुरुस्त्या घालण्यात आल्या तर याचा फटका थेट शेतकऱ्यांच्या हक्कावर बसतो. आता पुणे जिल्ह्यात असंच एक मोठं प्रकरण उघडकीस आलंय. गेल्या 5 वर्षातील तब्बल 38,000 आदेशांची तपासणी झाली आणि त्यातील 4,500 नोंदणी संशयास्पद आढळल्या. म्हणजे एखाद्या मोठ्या प्रकरणावर महसूल कायद्याचा कलम 155 चुकीच्या पद्धतीने वापरला गेला असं समजलं जातं. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. काय आहे कलम 155? महसूल अधिनियमातील कलम 155 नुसार तहसीलदार किंवा महसूल अधिकारी सातबारा उतारातील चुका दुरुस्त करू शकतो. उदाहरणार्थ, हस्तलिखित उतारात एखादं नाव चुकलं असेल, क्षेत्रफळ चुकीचं असेल किंवा वारसांच्या नोंदी चुकीच्या असतील तर त्या दुरुस्त करायला हा अधिकार आहे. पण हाच अधिकार वापरताना काही ठिकाणी थेट नवीन नावे टाकली गेली, कुळ कायद्यातील शेरे बदलले गेले, जमिनीच्या स्वरूपात फेरबदल झाले. यामुळे संशय निर्माण झाला की हा अधिकार दुरुपयोगासाठी वापरला गेला आहे का? राज्य सरकारला याबाबत बऱ्याच तक्रारी आल्या होत्या. त्यामुळे नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या अध्यक्षतेखाली समिती तयार करण्यात आली. या समितीने पुणे जिल्ह्यातील 2020 पासून आतापर्यंतचे सर्व आदेश तपासले. त्यातून काय समोर आलं? 38,000हून अधिक नोंदणी तपासल्या गेल्या. त्यांपैकी 4,508 प्रकरण संशयास्पद ठरली. यात सर्वाधिक प्रकरण खेड तालुक्यात म्हणजे 645, तर सर्वात कमी पुणे शहरात 20 आढळल्या. ही फाईल आता नाशिकला मागवण्यात आल्या असून त्यांची मूळ फाईल तपासली जाणार आहे. जर आदेश चुकीचे ठरले तर ते रद्द केले जातील आणि संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई होऊ शकते. आता याचा परिणाम नेमका काय होईल? शेतकरी आणि जमीन मालकांसाठी असुरक्षितता, म्हणजे जर चुकीच्या पद्धतीने सातबाऱ्यावर नावं आली असतील तर खरी मालकी असलेल्यांना न्याय मिळू शकतो. पण उलट काही निरपराध लोकांच्या नोंदी रद्द केल्या असतील तर नवी लढाई उभी राहू शकते. महसूल विभागावर ताण, हजारो प्रकरणांची चौकशी, फाईल्स उघडणे, पुन्हा पडताळणी करणं हे प्रशासनासाठी मोठं असेल. राजकीय आणि सामाजिक प्रकरण, सातबाऱ्यावरची नोंदणी म्हणजेच गाव पातळीवर प्रतिष्ठेचा प्रश्न. त्यामुळे यात बदल झाल्यास राजकीय वाद आणि आंदोलन उभी राहू शकतात. या प्रकरणातून दोन गोष्टी स्पष्ट होतात. महसूल व्यवस्थेत पारदर्शकता आणि काटेकोर नियमांची गरज आहे. तंत्रज्ञानाच्या मदतीने झालेलं संगणकीकरण जर भ्रष्टाचार थांबवण्यासाठी होतं तर त्याचा गैरवापर झाला तर त्यापेक्षा मोठं संकट दुसरं नाही. थोडक्यात सांगायचं तर काय, पुणे जिल्ह्यातील 4,500 सातबाऱ्यांवरचा वाद हा फक्त नोंदणीचा नाही तर शेतकऱ्यांच्या विश्वासाचा आणि महसूल व्यवस्थेचा प्रामाणिकतेचा प्रश्न आहे. आता लक्ष या सगळ्यांचं समितीच्या अंतिम अहवालावर असेल.